तर फायनली आपल्या राईडची पूर्ण तयारी झालेली. मोबाईलमधला डेटा कॉपी करायला लावला. नमस्कार पब्लिक, मी निशिकांत खैरनार पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं तुम्ही मागच्या म्हणजे जवळपास आपल्या गाडीच्या सर्व्हिसिंगच्या ब्लॉगमध्ये बघितलं होतं की आपण अष्टविनायक राईड करणार आहोत. तर फायनली आज तो दिवस उगवलेला आहे. म्हणजे आपल्याला राईडला उद्या निघायचं आहे, पण आज आपल्याला पूर्ण राईडची तयारी करायची आहे. तर ऑफिसमधनं लवकर निघालो, जवळपास सहा वाजता ऑफिस सुटतं, तर आज पाच वाजता सुट्टी घेतली. पण पुढे आल्यावर पोलिसांनी पकडलं, मग काय तीनशे रुपये द्यावे लागले, सोडलं शेवटी. काळा तेरावा महिना म्हणता असं आता जस्ट राईडचे आहे, पैसे कमी आहेत, त्यात पण तीनशे रुपये पोलिसांनी घेतले. तर चला, तर फायनली रूमला आलो. तर bike ला चेन ल्यूब करायचं आहे आणि जेवण जायचं. जेवण झाल्यानंतर आपली बाकीची तयारी करायची ती करू. आणि फर्स्टली bike ल्युब्रिकेट करायची, ती ल्युब्रिकेट करून घेऊ. तर फायनली आपली गाडी पूर्णपणे ल्यूब झालेली. आता जेवण करायचं आहे आणि जेवण झाल्यानंतर जी बाकीची पॅकिंग आहे ती करायची. तर जेवण केलं, पुन्हा रूमला आलो. आता बॅग घेतली आणि बॅग घेऊन आपल्याला आपल्या जुन्या रूमवर म्हणजे माझ्या रूमवर जाऊन सामान आणायचं आहे जे आपल्याला राईडला उपयोगात येणार आहे. तर आपली गाडी इथं लावलेली, गाडीची चेन पूर्णपणे ल्यूब झालेली. आता रूमवर जाऊन आपलं सामान घेऊन येऊ. रूमवर सामान घ्यायला जाण्याआधी आपल्याला ती पेट्रोल टाकायचं आहे आणि टायरचा जो प्रेशर आहे तो चेक करायचा आहे. म्हणजे उद्या सकाळी आपल्याला डायरेक्टली निघता येईल, आपल्याला पाच वाजता निघायचं आहे इथून. तर चला आधी पेट्रोल टाकू, तर जो काही टायर प्रेशर आहे तो चेक करू आणि त्यानंतर आपण आपल्या रूमवर जाऊन आपलं सामान घेऊन येऊ. पेट्रोल टाकलं, ट्रिप झिरो केली, आता जायला तयार. आता उद्या सकाळी डायरेक्ट निघायचं.
तर रूमवर कोणीच नाही आहे. आता आपलं सामान काढून घ्यायचं आणि चाललं जायचं. तर आपलं सगळं सामान घेतलं गेलेलं आहे. तर आपण काय काय घेतलं ते आपण त्या रूमला जाऊन मग तुम्हाला दाखवतो. तर पूर्ण सामान घेऊन आपण इकडं मनोजच्या रूमवर येऊन लागलो. काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवतो. तर आपण राईडला काय काय सोबत घेऊन चाललोय ते तुम्हाला दाखवतो. तर सगळ्यात मेन म्हणजे बॅग, त्याच्यानंतर आपले नी पॅड, जॅकेट आहे. तर बॅग, त्यानंतर आपले नी पॅड, नंतर आपले ब्लॉगिंगचे माईक, इयरफोन, गोप्रो केस वगैरे, चेन लूपचा स्प्रे, एक्स्ट्रा चप्पल, टिश्यू पेपरचं बॉक्स, हेल्मेट, सगळ्यात मेन अंडरवेअर, टी शर्ट, दोन टी शर्ट आणि एक सनग्लासेस, दोन पॅन्ट, एक कॅप, बंजी कॉर्ड जर लागली तर, एक टी शर्ट, ए सॉरी एक शर्ट, एक हुडी, एक आमच्या एक्स्ट्रा क सोबत कॅरी केलेत, आणि पेस्ट, ब्रश आणि लॅपटॉप, इन केस कधी मध्ये गरज पडली तर तेव्हा कामा येईल. तर चला पूर्ण सामान आता एका मिनटात पॅक करू. बघा आता तर बॅग पूर्ण पॅक झाली. नी पॅड जे आहेत ते आपले लावायचे आहेत आणि हेल्मेट घालायचे आहे. आणि एक अजून एक गोष्ट सोबत कॅरी केली, ती म्हणजे एक्सटेन्शन बोर्ड, मध्ये कुठे चार्जिंगसाठी लागू शकतो. मोबाईलमधला डेटा कॉपी करायला लावला. तर फायनली आपल्या राईडची पूर्ण तयारी झालेली आहे. तर भेटूया उद्या सकाळी राईडवर. तोपर्यंत जय श्रीराम.